नमस्कार. राज्यात सव्वीस ते अठ्ठावीस फेब्रुवारी दरम्यान विदर्भाच्या काही भागात अवकाळी पाऊस आणि गारपीट पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. विदर्भातील नागपूर, भंडारा, वर्धा, अमरावती, चंद्रपूर, यवतमाळ, हिंगोली, वाशिम आणि बुलढाणा या जिल्ह्यात अवकाळी पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. दुसरीकडे उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहिले असून उत्तर महाराष्ट्रात अवकाळी पाऊस पडणार नाही, पण हिंगोली, मराठवाड्यात अवकाळी पावसाची शक्यता वर्तवली आहे. तसेच पुढील तीन ते चार देशातील जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश, लडाख आणि उत्तराखंडमध्ये मुसळधार पाऊस आणि हिमवृष्टीची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. दिल्ली, पंजाब आणि हरियाणामध्ये पुढील तीन दिवस अवकाळी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. याशिवाय उत्तर मध्य प्रदेशातही अवकाळी पावसाचा इशारा दिला आहे. तसेच राज्यातील नागपूर, भंडारा, वर्धा, अचलपूर, अकोट, अमरावती, चंद्रपूर, यवतमाळ, हिंगोली, वाशिम आणि बुलढाणा या जिल्ह्यात अवकाळी पावसाचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ताच लगेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.